एपिसोडची सुरुवातच मोठ्या तणावाने होते. अद्वैत आणि सुकन्या गाडीतून जात आहेत. अचानक सुकन्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. तिच्या छातीत कळ येते. अद्वैत अत्यंत काळजीने विचारतो, सुकन्या, काय होतंय? सुकन्या वेदनेने विव्हळत असते. अद्वैत तिला धीर देत म्हणतो, सुकन्या, डोंट वरी, तुला काही होणार नाही, मी तुला काही होऊ देणार नाही. गाडी ट्रॅफिकमध्ये अडकते. सुकन्याचा जीव गुदमरतोय हे बघून अद्वैत गाडीतून उतरतो आणि तिला कडेला उचलून हॉस्पिटलमध्ये धाव घेतो. ह्या प्रसंग बघताना असं वाटतं की जणू काही अद्वैत कलालाच वाचवण्यासाठी धावतोय. तो डॉक्टरांना ओरडून बोलवतो, डॉक्टर प्लीज काहीतरी करा, हिच्या जीवाला काही होऊ देऊ नका. डॉक्टर सुकन्याला आत घेऊन जातात. अद्वैत बाहेर बाकावर हताश होऊन बसलेला असतो. तेवढ्यात नर्स येऊन त्याच्या हातात सुकन्याची फाईल आणि बॅग देते. अद्वैत ती फाईल उघडतो आणि तिथेच काळाचा एक मोठा खेळ उलगडतो. फाईलवर हॉस्पिटलचं नाव असतं सिटी हॉस्पिटल आणि तारीख असते 12 जून. अद्वैतच्या पायाखालची जमीन सरकते. तो धक्क्याने स्वतःशीच म्हणतो, सिटी हॉस्पिटल, 12 जून, ही तीच तारीख आहे ज्या तारखेला कलाचा ॲक्सिडेंट झाला होता आणि ती सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली होती. अद्वैत पुढे वाचतो, हार्ट ट्रान्सप्लांट. त्याचे डोळे भरून येतात. त्याला सगळा भूतकाळ आठवतो. ज्या दिवशी कलाने तिचं हृदय दान करण्याची इच्छा व्यक्त केली होती, त्याच दिवशी सुकन्याचं ऑपरेशन झालं होतं. अद्वैत रडत डॉक्टरांना फोन लावतो आणि विचारतो, डॉक्टर मला सांगा, 12 जूनला कला चांदेकर यांचं निधन झालं आणि त्यांनी हार्ट ट्रान्सप्लांट केलं, ते कोणाला केलं होतं? पलीकडून डॉक्टरांचं उत्तर येतं, जे ऐकून अद्वैतच्या अश्रूंचा बांध फुटतो. अद्वैत रडत स्वतःशीच म्हणतो, ज्या व्यक्तीचं तोंडही बघणार नाही असं मी म्हणालो होतो, तीच व्यक्ती कलाचा खुनी शोधण्यासाठी माझी मदत करत होती. सुकन्या दुसरं तिसरा कोणी नसून ती माझ्या कलाचं चालतं बोलतं रूप आहे. तिचं हृदय सुकन्यामध्ये धडधडतं आहे. हा क्षण अत्यंत भावनिक आहे. जणू काही कलाने पुन्हा एकदा अद्वैतला साथ घातली आहे. दुसरीकडे घरात एक अत्यंत भयंकर आणि अशुभ कारस्थान शिजत असतं. सरोज वहिनी घरात एकटीच असते. ती फोनवर कोणाशी तरी बोलते आणि खात्री करून घेते की घरात कोणी नाहीये. ती राहुलला बोलते, राहुल, आता आपल्याला फक्त एक संधी मिळायला हवी आणि ती संधी स्वतःहून चालून आली आहे. घरात कोणी नाहीये, म्हातारा एकटा आहे. आता त्या म्हाताऱ्याला संपवलंच पाहिजे. राहुल थोडा घाबरतो. तो म्हणतो, मम्मा, आपण त्यांना जिन्यावरून ढकलून देऊ का? सरोज वहिनी डोळे वटारून म्हणते, नाही राहुल, त्याने फक्त हाडं मोडती. तो म्हातारा तसा दणकट आहे. आता छोटे मोठे प्लॅन नाही, डायरेक्ट वरचा रस्ता दाखवायचाय.
ती राहुलना आदेश देते, तू घरातले सगळे लाईट्स घालव, आपण त्याचा गळा दाबून मारूया. आज काहीही झालं तरी तो म्हातारा संपलाच पाहिजे. आई मुलांचं हे रूप बघून अंगावर काटा येतो. हॉस्पिटलमध्ये सुकन्या शुद्धीवर येते. अद्वैत तिच्याकडे प्रेमाने आणि आदराने बघत असतो. सुकन्या विचारते, सर, कसं वाटतंय आता? मला खरंच बरं वाटतंय. अद्वैत तिच्या हातावर हात ठेवतो. त्याचे डोळे पाणावलेले असतात. तो म्हणतो, तू सांगितलंच नाहीस मला, तुझं हार्ट ट्रान्सप्लांट झालं होतं ते. सुकन्या म्हणते, मला ते कोणाचं हृदय आहे हे माहीत नाही सर, पण त्या व्यक्तीने मला पुनर्जन्म दिला आहे. अद्वैत तिला सत्य सांगतो, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती माझी बायको आहे, कला, Kala चांदेकर. हे ऐकून सुकन्याला जबर धक्का बसतो. अद्वैत रडत सांगतो, तिने तिचं हृदय तुला दिलंय, म्हणजे माझी कला माझ्या आजूबाजूलाच आहे. सुकन्याच्या डोळ्यातून पाणी येतं. ती म्हणते, काय? कलाताईंचं हृदय? सर, हे कसं होऊ शकतं? तुमच्या आत्या आणि वहिनी तर मला सांगत होत्या की कलाताई गुन्हेगार आहेत, पण त्यांनी तर मला जीवन दिलंय. सुकन्या अद्वैतला वचन देते, सर, आता हे हृदय मी जीवापाड जपेन. ह्या हृदयाचा प्रत्येक निर्णय मी ऐकेन. आणि हो, कलाताईंना न्याय मिळवून देण्यासाठी मी आता काहीही करेन. त्यांचे गुन्हेगारांना मी सोडणार नाही. अद्वैतही तिला साथ देण्याचं वचन देतो. घरात अचानक लाईट जातात. आजोबा भालचंद्र आपल्या खोलीत झोपलेले असतात. अंधारामुळे त्यांना जाग येते. ते ओरडतात, राकेट, राकेत, कोण आहे? पण घरात कोणी नसतं. तेवढ्यात अंधारात दोन आकृत्या येतात, सरोज आणि राहुल. त्यांनी तोंडाला रुमाल बांधलेला असतो. हे दृश्य अत्यंत भीतीदायक आहे. आजोबांना काही कळायच्या आधी ते दोघं त्यांच्यावर झडप घालतात. सरोज वहिनी आजोबांचे पाय धरते आणि राहुल उशीने त्यांचा तोंड दाबायचा प्रयत्न करतो. आजोबा जीवाच्या आकांताने ओरडतात, वाचवा, सुकन्या, अद्वैत! पण त्यांचा आवाज दबला जातो. घराची लक्ष्मी आणि रक्षक संकटात आहे, हा खूप मोठा अशुभ संकेत आहे. हॉस्पिटलमध्ये अचानक सुकन्याला अस्वस्थ वाटायला लागतं. हे सुकन्याचं मन नाही, तर तिच्यातल्या कलाचं हृदय आहे, जे आपल्या आजोबांवरच्या संकटाची चाहूल घेत आहे. सुकन्या अद्वैतला म्हणते, सर, मला घरी जावंच लागेल. मला काहीतरी विचित्र वाटतंय. सतत आजोबांचा चेहरा डोळ्यासमोर येतोय. अद्वैत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, तुला आरामाची गरज आहे. पण सुकन्या ऐकत नाही. ती म्हणते, नाही, मला आत्ताच्या आत्ता घरी जायचं आहे. काहीतरी चुकीचं घडतंय. डॉक्टर येतात, पण सुकन्या हट्ट धरून बसते. शेवटी तिच्या हट्टापुढे नमते घेत अद्वैत तिला घरी घेऊन जायला तयार होतो. हे अंतर्मनाचे संकेतच त्यांना योग्य वेळी घरी पोचवणार आहेत.
अद्वैत आणि सुकन्या घरी पोचतात. घर पूर्ण अंधारात असतं. सुकन्या धावत आजोबांच्या खोलीकडे जाते. तिथे सरोज आणि राहुल आजोबांचा जीव घेतच असतात. तेवढ्यात अद्वैत आणि सुकन्याचा आवाज येतो, आजोबा, आजोबा! हे ऐकून सरोज आणि राहुल घाबरतात. ते पटकन आजोबांना सोडून अंधाराचा फायदा घेऊन खोलीतून पळून जातात. अद्वैत लाईट लावतो. आजोबा बेडवर पडलेले असतात. ते जोरात श्वास घेत असतात. सुकन्या त्यांना पाणी देते. अद्वैत विचारतो, आजोबा, काय झालं? आजोबा घाबरत म्हणतात, माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला. कोणीतरी मला मारायचा प्रयत्न केला. अद्वैत आणि सुकन्याला धक्का बसतो. सुकन्या म्हणते, सर, बघितलं? मला जे वाटत होतं तेच झालं. हे फक्त अपघात नव्हतं. सगळे सावरतात. अद्वैत विचार करतो, घरात कोणी नाहीये, मग हे कोण होतं? सुकन्याला आता खात्री पडते की कलाचा अपघात नव्हता, तर हा खूनच होता आणि आजोबांवरचा हल्ला त्याचा कनेक्शन आहे. अद्वैत म्हणतो, कलाच्या मोबाईलमध्ये काहीतरी पुरावा असेल, पण ॲक्सिडेंट झाल्यापासून तो फोनच सापडत नाहीये. तेवढ्यात सुकन्याला काहीतरी आठवतं. ती म्हणते, सर, एक मिनिट. ती तिच्या बॅगेतून एक फोन काढते आणि अद्वैतच्या हातात देते. तो कलाचा फोन असतो. हा एक मोठा शुभ संकेत आहे की आता सत्य लवकरच बाहेर येणार आहे. सुकन्या म्हणते, हा फोन मला माझ्या बॅगेत सापडला होता. अद्वैत तो फोन हातात घेतो. आता या फोनमध्ये काय दडलंय? सरोज वहिनीचं कारस्थान उघडकीस येईल का? हे पाहणं रोमांचक ठरणार आहे. आणि अशा प्रकारे आजच्या या उत्कंठावर्धक एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.